या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यामागचा उद्देश हा आहे की सालाबादाप्रमाणे आपण सहा जून हा शिवराज्याभिषेकाचा सोहळा दुर्गराज किल्ले रायगड येथे साजरा करत असतो. युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्याच संकल्पनेतून दोन हजार सात पासून हा सोहळा रायगडावरती साजरा होत असतो. याचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. अनेक वर्ष आपण तिथं वार्तांकनासाठी येत असता. प्रत्येकजण त्या कार्यक्रमाचा एक भाग होण्यासाठी, त्या भव्य दिव्य सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी आणि या त्या क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी आपण सगळे येत असता. आपल्या माध्यमातून मी यावर्षी सुद्धा महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना सहा जूनच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं सालाबादाप्रमाणे प्रचंड संख्येनं दुर्गराज किल्ले रायगडावरती या देखवस कार्यक्रम असतात पाच तारखेला आणि सहा तारखेला. पाच तारखेला महाराज पायी या गडावरती चालत असतात. तो एक औत्सुक्याचा आणि शिवभक्तांसाठी एक अनोखी पर्वणी असते, कारण महाराजांसोबत चालण्यासाठी सुद्धा लोक तिथं येत असतात. आणि दुसऱ्या दिवशीचा मुख्य कार्यक्रम सकाळी राजसदरेवर, जिथं महाराजांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक केला होता, त्या दिवसाचं आठवण म्हणून सहा तारखेला आपण तिथं महाराज स्वतः महाराजांचा राज्याभिषेक करत असतात. तो देखना सोहळा सगळ्या आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र, देश आणि जगभरात जात असतो. त्याही कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. दोन दिवस वेगवेगळे कार्यक्रम आहेत. पोवाडा असेल किंवा झांज पथक असेल किंवा लेझिम पथक असतील, ढोल पथक असेल किंवा वेगवेगळ्या तलवारबाजी असेल, युद्धकला ज्या त्या काळातल्या होत्या अशा वेगवेगळ्या युद्धकला असतील, सर्व वेगवेगळे कार्यक्रम सालाबादाप्रमाणे आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर सुद्धा त्या कार्यक्रमाला हजेरी लावतात. मला वैयक्तिक या कार्यक्रमाला येता येणार नाही, कारण मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार आहेत चार तारखेला. तिकडेही समाज बांधव मोठ्या संख्येने येणार आहेत. आपल्याही माध्यमातून मी आपल्याला आव्हान आपल्या माध्यमातून शिवभक्तांना, समाज बांधवाला आव्हान करतो की त्याही कार्यक्रमाला चार तारखेला आपल्याला सगळ्यांनी यावं. मी जरी तिथं जाणार नसलो तरी आमच्यातले सगळे सहकारी आणि शिवभक्त तिथं मोठ्या प्रमाणात सहा जूनला किल्ले रायगडावरती जाणार आहेत आणि त्या कार्यक्रमाला आम्ही दृकश्राव्य माध्यमातून आपल्या माध्यमातून तो सोहळा पाहणार आहोत. परंतु तमाम शिवभक्तांनी त्या कार्यक्रमाला जावं. युवराज संभाजीराजे आणि बाकी जे आपले दुर्गराज महोत्सव समिती आहे किल्ले रायगडाची, ते सर्व टीम तिथं काम करत आहे. सर्व तयारी पूर्ण झालेली आहे आणि निश्चितपणे यावर्षी साडेतीनशे वर्षे पूर्ण होत असल्यामुळे हा एक सोहळा देखणा आणि आगळा वेगळा जगाला हेवा वाटेल असा सोहळा तिथं होणार आहे.
यावर्षी दुर्गराज रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होत आहे. शिवाजी महाराजांना सहा जून रोजी छत्रपती पदवी मिळाली आहे. या पदवीसाठी शिव छत्रपती शिवाजी महाराज हे रायगडावर त्यांचं राज्याभिषेक झालेला आहे. या ठिकाणी सर्वांना मी महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना विनंती करतो, आपण दुर्ग आपण दुर्गराज रायगडावर सहा जूनसाठी राज्याभिषेक असा भव्य दिव्य देखणा सोहळा या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली व संयुक्तराजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा असा देखणा स्वरूपाचा सोहळा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे साजरा होत आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना कळकळीची विनंती करतो, आपण हा सोहळा डोळे पारणं पारणं फिटन असा हे सोहळा बघण्यासाठी या रायगडावर दुर्गराज रायगडावर उपस्थित राहावं, जेणेकरून दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची महाराजांचा राज्याभिषेक छत्रपती संभाजी महाराजांच्या हस्ते सोन्याच्या नाणाने नाणाने राज्याभिषेक साजरा करण्यात येत आहे. त्याचबरोबर पाच तारखेला असं भव्य दिव्य महाराष्ट्रातून पूर्ण कलाकार या ठिकाणी उपस्थित राहतात.
आणि त्यांच्या परिवारासहित तमाम महाराष्ट्रातल्या शिवभक्तांना घेऊन आपण दरवर्षी अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड यांच्या वतीनं हा सोहळा संपन्न करत असतो. यावर्षी या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे जवळजवळ छत्रपतींच्या या राज्याभिषेक सोहळ्याला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत. मागच्या वर्षी साडेतीनशे वावा तो सुरू झाला होता आणि आज साडेतीनशे वर्ष छत्रपतींना पूर्ण होत आहेत. ते तीनशे एकावन्न वर्षामध्ये पदार्पण होत आहे आणि म्हणून हा सोहळा दरवर्षीपेक्षा सुद्धा जास्त मेहनतीनं आणि जास्त दिमाखात साजरा करण्याचं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. या निमित्ताने युवराज छत्रपती संभाजीराजे, त्यांचे चिरंजीव युवराज शहाजीराजे आणि संयोगिता राजे छत्रपती या सुद्धा स्वतः जातीनं त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. महिन्याभरापासून या सोहळ्याची त्या ठिकाणी तयारी चालू आहे. पण या तीनशे पन्नासाव्या दुर्गराज समितीची या वर्षीची संकल्पना अशी आहे की साडेतीनशे वर्ष पूर्ण होत असल्या कारणानं हा सोहळा फक्त एका दिवसापुरता साजरा न करता या वर्षभरामध्ये शिवरायांच्या निगडीत असणारे अनेक उपक्रम या माध्यमातून संबंध महाराष्ट्रामध्ये राबवण्याचं दुर्गराज रायगड समितीनं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर चौदाशे स्वयंसेवकांच्या माध्यमातून ही आपण राज्याभिषेक सोहळा त्या ठिकाणी संपन्न करतोय. यामध्ये या वर्षीचं प्रमुख आकर्षण म्हणजे धार तलवारीची आणि युद्धकला महाराष्ट्राची जागर शिव शिवशाहिरांचा आणि स्वराज्याच्या इतिहासाचा हा मेन सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी सहा तारखेला सोहळा पालखीचा स्वराज्याच्या ऐक्याचा असा सगळ्या जाती धर्मातील लोकांना घेऊन आणि त्या रायगडाच्या आजूबाजूला असणाऱ्या एकवीस वाड्या आणि एकवीस वाड्यांमधले विविध जाती धर्माचे सरपंच यांना सगळ्यांना घेऊन हा सोहळा साजरा होणार आहे. आणि जवळजवळ शिवरायांचा राज्याभिषेक हा साडेतीनशे सुवर्ण मोहर त्यांच्या डोक्यांवर टाकून त्या ठिकाणी हा सोहळा साजरा होणार आहे. तरी महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांना हा सोहळा पाहता यावा यासाठी दुर्गराज रायगड समितीच्या वतीनं मागच्या वेळेस जी एक दुर्घटना त्या ठिकाणी घडली होती आणि एक शिवभक्ताला आपला जीव गमवावा लागला होता, त्यामुळे ज्या काही घटना त्या ठिकाणी घडतात छोटे छोटे दगड असतात ते वरतून पडतात शिवरायांच्या डोक्यावर. त्या दृष्टीनं सुद्धा आपल्या समिती महोत्सवाने आणि अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समितीनं सात दिवसापूर्वीच असे काही जर काही दगड वगैरे असतील ते काढण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि पूर्णतः दोन दिवस हा गड बंद ठेवून हे काम पूर्ण झालेलं आहे. हा गड सगळ्या शिवभक्तांसाठी सुरक्षितपणे असं तयार केलेला आहे आणि म्हणून राज्यातल्या सगळ्या शिवभक्तांनी हा देखना सोहळा पाहण्यासाठी पाच आणि सहा तारखेला येणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, कारण की सहा तारखेला गड उतरावा लागतो म्हणून साडेबारा वाजता कार्यक्रम संपतात आणि त्यानंतर संध्याकाळपर्यंत हा गड रिकामा होतो. म्हणून मुख्य कार्यक्रम ज्या युवराज छत्रपती संभाजीराजांच्या उपस्थित होतो तो हा पाच तारखेला सुरू होतो. म्हणून सकाळी पाच तारखेला गड जर आपण चढायला सुरुवात केली तर दुपारपर्यंत आपण गड चढू शकतो आणि दुपारचे जे कार्यक्रम आहेत जवळजवळ साडेतीन वाजता हे कार्यक्रम सुरू होतात, त्या कार्यक्रमाला सगळेजण हजेरी लावू शकाल. सहा तारखेला जर आपण त्या ठिकाणी पोहोचलो तर त्या ठिकाणी गर्दी एवढी असते की शिवभक्त गडावर पोहोचू शकत नाही आणि मग त्यांचा हिरमोड होतो. त्याच्यामुळे जे जे शिवभक्त या कार्यक्रमाला येण्याचं नियोजन करतायत त्यांनी चार तारखेला रात्री निघून पाच तारखेला आपल्याला गड चढता येईल आणि दोन दिवसात गडावर मुक्कामी राहून आपल्याला याचा आनंद घेता येईल अशा पद्धतीने नियोजन करायचंय. यावर्षी आपल्या मराठवाड्यातून अनेक शिवभक्त हे सायकलीनं रायगडावर जात आहेत आणि आपल्या बीड जिल्ह्यामधली सुद्धा एक सेवा समिती जी अन्नधान्य वाटप वाटप करण्यासाठी आणि शिवभक्तांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी त्या ठिकाणी सक्रिय असणारे बीड जिल्ह्याच्या वतीनं. त्याचबरोबर आज जे मराठवाड्यातून सायकलवर रायगडाला निघालेले लोक आहेत ते आज गेवराई तालुक्यामध्ये सकाळी त्यांचं आगमन झालं होतं. ते दोन दिवसामध्ये जवळजवळ रायगडाच्या जवळपास पोहोचतील अशा प्रकारचं उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा राज्याभिषेक सोहळा पार पडेल. तरी सगळ्या शिवभक्तांना विनंती आहे या राज्याभिषेक महोत्सव समितीचे सदस्य या नात्याने की आपण या सगळेजण या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि मीडियाला.